जय हरी विठ्ठल. नमस्कार, मी सौ छाया मनोहर लौटावार. आज मी आपल्यासमोर भारूड घेऊन आलेले आहे. दिवंगत श्रीमती विजया वासुदेव गाडगीळ शिरपूर यांनी रचिलेले निर्जला एकादशीचे हे भारूड आपल्यासमोर सादर करते. एकादशी म्हटले तर उपास आलाच. खरं तर शब्द उपवास म्हणजे काय, तर अखंड देवाचे नामस्मरण करा, देवापाशी जास्तीत जास्त वेळ देवापाशी घालवा. आता तर काय उपवासाचे अनंत पदार्थ आलेले आहेत, पण माझे व्रत मात्र वेगळे आहे. तर काय मी निर्जला एकादशी व्रत, त्या दिवशी मी फक्त पाणी आणि पाणी पित नाही. त्यामुळे आमच्या घरात लेकी सुनांना मुलांना सगळ्यांची काय करू काय नाही अशी लगबग चालू झालेली आहे. तर असे हे गमतीशीर निर्जला एकादशीचे भारूड मी आपल्यासमोर सादर करते आहे. बाई माझी एकादशी एकादशी, बाई माझी एकादशी एकादशी, पाणी पिऊ कशी, पाणी पिऊ कशी, बाई माझी एकादशी एकादशी हो. सुनेने केला सुंठोडा, मला म्हणाली देऊ का थोडा. अहो सुनेने केला सुंठोडा, मला म्हणाली देऊ का थोडा. आता सुनेने म्हटलं तर घ्यायलाच पाहिजे, नाहीतर रागवायची हो, म्हणून चिमटभर घेतला आणि असा टाकला. आणि काय झाले, जळजळ झाली अशी. अहो सुंठ सुनेनी केला म्हणून नाही बरं का, सुंठच जरा तिखट होती. अहो सुनेनी केला सुंठोडा, मला म्हणाली देऊ का थोडा. अहो जळजळ झाली अशी, अहो जळजळ झाली अशी, पाणी पिऊ कशी, पाणी पिऊ कशी, बाई माझी एकादशी एकादशी, बाई माझी एकादशी एकादशी. आता माझ्या शेजारणींना माहिती होतं माझा उपवास आहे म्हणून. शेजारणीने केला शिंगाडाचा शिरा, मला म्हणाली देऊ का जरा. आता शेजार धर्म म्हटला मोडायचा कसा. अहो शेजारणीने केला शिंगाडाचा शिरा, मला म्हणाली देऊ का जरा.
शेजार धर्म मोडू कशी, पाणी पिऊ कशी, बाय माझी एकादशी एकादशी. पाणी पिऊ कशी, बाय माझी एकादशी एकादशी. आता असं करता करता सायंकाळचे 4 वाजले.
हो.
मैत्रिणीने आणले डबाभर साबुदाण्याचे वडे. मैत्रिणी आणले डबाभर साबुदाण्याचे वडे. मला म्हणाली खाऊन पाग थोडे. अहो पाच सातच खाल्ले वडे, अहो पाच सातच खाल्ले वडे. आणखी मागू कशी, आणखी मागू कशी, पाणी पिऊ कशी, पाणी पिऊ कशी, बाय माझी एकादशी एकादशी. बाई माझी एकादशी एकादशी. हो, मला सांगा, आपण एकादशी दुप्पट खाशी म्हणतो, पण एकादशी काय खाण्यासाठी करतो काय? अनेक वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात येतात. मग आपणही विठ्ठलाच्या चरणाशी भजन करू, पूजन करू, स्मरण करून एकादशी करूया. पण तुम्ही पण अशी एकादशी करणार ना? अहो अहो तुम्ही एकादशी करा, मगच विठ्ठलाचे स्मरण करा. अहो तुम्ही एकादशी करा, मग विठ्ठलाचे स्मरण करा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. तुम्ही विठ्ठलाचे स्मरण करा तरच जागा मिळेल पायाशी, जागा मिळेल पायाशी. बाई बाई माझी एकादशी एकादशी, बाई माझी एकादशी एकादशी. पाणी पिऊ कशी, ओ पाणी पिऊ कशी, बाई माझी एकादशी एकादशी, बाई माझी एकादशी एकादशी, बाई माझी एकादशी एकादशी. हो, नमस्कार.